मी मंदिर दाखवतो आता तुम्हाला इथं. मंदिर खूप छान आहे.
दे बाप्पाला, दे बाप्पाला जरा. पडला पडला, असं पडला, असं पडला, असं पडला, असं पडला, लागला.
यल्लमा, श्री यल्लमा देवीचं मंदिर आहे आपले.
हे अजून नको, चक्कर येऊन दिला. ये बाबा.
ह्या साईडला पारिसा पुजारी मंदिर आहे. इथे श्री परशुरामाचं मंदिर आहे. आपण एक प्रदक्षिणा घालूया. जर तुम्ही भोस्याच्या साईडनं जात असाल तर या मंदिराला अवश्य भेट द्या. खूप चांगलं मंदिर आहे. बट ज्यावेळेस इथे झाड होतं मोठे त्यावेळेस खूप चांगलं वाटायचं. पण तरी पण तुम्ही ते येऊ शकता. हे आपल्या हनुमानांचं मंदिर आहे. हे मातंगी मंदिर आहे. ज्यावेळेस मी या मंदिराला भेट देतो त्यावेळेस माझ्या लहानपणीच्या सर्व आठवणी, म्हणजे आमच्या फॅमिलीसोबत आम्ही इथे दरवर्षी ॲक्च्युली आमच्या दुसऱ्या देवाला भेटायला यायचो, बट येता येता हे इथं या मंदिराला देखील आम्ही इथं भेट देत होतो. आणि जे मागे तुम्हाला कट झालेले झाड दिसते, खूप मोठं होतं झाड आणि अशी बरीच झाडे होती, बट त्यातलं एकच इथं जिवंत राहिलेलं आहे. आणि इथे मस्तपैकी आम्ही या झाडाच्या सावलीमध्ये, बट आता झाडाची सावली गायब झालेली आहे, या झाडाच्या सावलीमध्ये आम्ही सर्व फॅमिलीसोबत जेवणाचा आनंद घ्यायचो आणि खूप भारी वाटायचं. लहानपण आपलं खूप मजेशीर असतं.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना, जर तुम्हाला वेळ मिळाला तर या मंदिराला देखील तुम्ही भेट देऊ शकता. मी आता व्हिडिओ इथंच थांबवतो.